एकोणनव्वदला पहिल्यांदा मी जेव्हा khopoli ला गेलो, लांब लचक रांग होती, महाराजांच्या पाया पडलो. महाराजांचा एकच पाय काय असं मला खूप आश्चर्य वाटलं. माझ्याबरोबर अनेक माणसं दर्शन घेत होती, पण माझा आणि महाराजांचा अनेक जन्माचा संबंध असावा, कारण मी जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा झोपलेले महाराज डोळे उघडून एकटक माझ्याकडे पाहत होते.
तोपर्यंत चांगली ओळख झाली होती महाराजांसोबत.
ओळख अख्ख्या जगाचीच महाराजांची आहे, कारण ओळख हा जो मुद्दा आहे शरीराचा नाहीये, तो आत्म्याचा आहे. माणूस जेवणाने तृप्त होतो हे खोटं आहे, कारण जेवणाने जर तृप्त झाला असता तर परत तो जेवला नसता.
हो हो.
सात आठ वर्षाची पोरगी वीस वर्षाची झाली, तिची उत्तम शारीरिक वाढ झाली होती, तिची छाती वाढली होती, तिची कातडी तकतकीत झाली होती, तिचं सगळं शरीर उत्तम होतं, तिच्यात कुठेही बिघाड नव्हता. महाराजांनी परत तिला कुंकू लावलं, ती उठून बसली. महाराजांनी तिला विचारलं, काय ग कमला, कुठं होती तू? आणि ती पोरीनी सांगितलं की महाराज मी गणेश लोकात गेले होते, देवी लोकात गेले होते, चौदा ब्रह्मांड आहेत पृथ्वीसारखी. आता आपल्याला ही जी लोककल्पना खोटी वाटते त्याचे हे पुरावे आहेत. हीच गगनगिरींची शिकवण आहे की तू कोणीही नाहीस, मी कोणीही नाही, परमात्मा सर्व काही आहे.
नमस्कार मित्र हो, Brain Batti पेटवणाऱ्या या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रवी भिसे. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांची आई गेली, वयाच्या पाचव्या वर्षी त्यांचे बाबा गेले आणि वयाच्या सहाव्या वर्षी देवाच्या शोधासाठी त्यांनी घर सोडलं आणि सातव्या वर्षी त्यांना नाथ संप्रदायाची दीक्षा मिळाली. महाराष्ट्रातील एक थोर जल तपस्वी, महान योगी आणि तुमच्या आमच्या काळातले, आत्ताच्या काळातले एक थोर संत योगी, हटयोगी सद्गुरू गगणगिरी महाराज. patan तालुक्यातील मंदुरे हे त्यांचं गाव. मित्रांनो, हे गगणगिरी महाराज महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, देश आणि देशाच्या बाहेर त्यांची ख्याती आहे, त्यांचे अनुयायी आहेत. गगणगिरी महाराजांच्या सानिध्यात असणारे, त्यांच्यासोबत सर्वाधिक काळ घालवलेले डॉक्टर पेंडसे सर आज माझ्यासोबत आहेत. डॉक्टर साहेब नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं या कार्यक्रमात.
श्रीराम.
गगणगिरी महाराज हा तसा महाराष्ट्राला परिचित असा विषय आहे. फार हटयोगी होते, तपश्चर्येच्या बाबतीत फार सर्वोत्तम आणि सर्वोच्च स्थानी पोहोचलेले ते महात्मे होते. खरं तर तुमची आणि त्यांची ओळख कशी झाली, सुरुवात कुठून झाली?
मी एकोणनव्वद साली पहिल्यांदा khopoli ला गेलो आणि त्यांना पाहिलं.
बर.
आणि मी संपलो. माझ्या घरात माझ्या आईच्या अंगात संचार असल्यामुळे आध्यात्मिक वातावरण होतं आणि घरात सगळ्यांच्याच आध्यात्मिक वातावरण असतं, पण मला त्याची आवड होती, त्यामुळे मी जास्त त्या अध्यात्माशी निगडीत राहिलो.
हम्म. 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 हम्म.
लहानपणापासून मला ती आवड होतीच.
हम्म.
कोणी साधू पुरुष दिसला की त्याला नमस्कार करायचा, त्याला घरी घेऊन जायचं, त्याला जेवायला द्यायचं, तो काय मागेल ते त्याला द्यायचं. माझ्या घरची हालाखीची परिस्थिती होती. त्या अडचणीच्या परिस्थितीत माझ्या आईने आमचा पाच भावंडांचा संसार कसा केला असेल त्याची तिलाच माहीत.
हम्म.
एक्क्याण्णवला पहिल्यांदा मी जेव्हा khopoli ला गेलो, लांब लचक रांग होती, तीनशे चारशे माणसं दर्शनाला रांगेने उभी होती.
हम्म. बर. हम्म. बर.
सगळ्यांच्या बरोबर रांगेने मी गेलो, महाराजांच्या पाया पडलो. महाराजांचा एकच पाय काय असं मला खूप आश्चर्य वाटलं. महाराज एकाच पायावर का बसलेत कळत नव्हतं.
हम्म.
मी दर्शन घेतलं, माझ्याबरोबर अनेक माणसं दर्शन घेत होती, पण माझा आणि महाराजांचा अनेक जन्माचा संबंध असावा अशी माझी धारणा आहे.
हम्म. हम्म.
कारण मी जेव्हा दर्शन घेतलं तेव्हा झोपलेले महाराज डोळे उघडून एकटक माझ्याकडे पाहत होते.
बर.
म्हणून मी परत परत रांगेत जाऊन त्यांचं चार पाच वेळा दर्शन घेतलं. पाचव्या वेळेला मला त्यांनी बोटाने खूण केली आणि नंतर मी प्रसाद घेतला, परत महाराजांचं दर्शन घेतलं आणि मला महाराजांचं वेडच लागलं.
हम्म.
मी जेवढं जास्तीत जास्त वेळा दवाखाना सांभाळून महाराजांकडे जाता येईल तेवढं जात होतो. माझ्या थोरल्या भावाचं अपघातात निधन झालं होतं. त्याचं बँकेचं साडेसात लाख कर्ज माझ्या डोक्यावर होतं.
हम्म.
व्यवसाय तुटपुंजा होता. महाराजांच्या कृपेने व्यवसाय वाढावा आणि त्या कर्जातून मी मुक्त व्हावं ही माझी तळमळ आणि इच्छा होती. प्रत्येक वेळेला मी महाराजांकडे गेलो की महाराजांना घरी या म्हणून म्हणायचो. महाराज हो म्हणायचे. आईला घेऊन, वडिलांना घेऊन जायचो. कित्येकदा मी एसटीने सगळ्यांना नेणं शक्य नाही तर ट्रकभर माणसं न्यायचो आणि महाराजांचं दर्शन करून त्यांना प्रसाद द्यायचो महाराजांचा, आणि मग तिथून परत यायचो.
बर. तोपर्यंत चांगली ओळख झाली होती महाराजांसोबत.
ओळख अख्ख्या जगाचीच महाराजांची आहे, माझी एकट्याची आहे असं नाही. कारण ओळख हा जो मुद्दा आहे शरीराचा नाहीये, तो आत्म्याचा आहे. आणि आत्म्याच्या दृष्टीने जर विचार केला तर पृथ्वीवर करोडो जीव आहेत. त्या करोड जीवामध्ये एक गगनगिरी काहीच नाही. पण काहीच नाही म्हणताना मी कोणीतरी आहे हे सिद्ध करणारं तत्व महाराजांनी आत्मसात केलं होतं. आणि ते गुरु सद्गुरू झाले. ब्याण्णव साली ते कुंभमेळ्याचे प्रधान गुरु झाले.
बर.
आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझ्या आयुष्यात एकोणनव्वद पासून मी अनेक वेळा महाराजांकडे गेलो.
गडावर गेलो, गगनगडावर गेलो, दाजीपूरला गेलो, मालाड मनुरेला गेलो. आंध्र प्रदेशात नाही जाता आलं, पण महाराजांचे एकवीस आश्रम भारतामध्ये आहेत.
बर.
आणि प्रत्येक ठिकाणी महाराजांच्या नावावर दुपारी बाराच्या वेळेला येणाऱ्या माणसाला गोळाभर अन्न मिळतं, प्रसाद मिळतो आणि त्या प्रसादाने माणूस तृप्त होतो. माणूस जेवणाने तृप्त होतो हे खोटं आहे. माणूस जेवणाने तृप्त होतो हे खोटं आहे, कारण जेवणाने जर तृप्त झाला असता तर परत तो जेवला नसता.
हो हो.
आणि प्रसाद घेतल्यावर तो परत कशाचीच इच्छा करत नाही, त्याच्या एक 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 इच्छा कमी होतात. मी khopoli जेव्हा वारंवार जायचो तेव्हा प्रत्येक वेळेला महाराजांना म्हणायचो की महाराज, तुम्हाला जे माझ्यातलं वाईट दिसत जाईल ते इथे स्वीकारा आणि चांगलं वाटत असेल ते सगळं पेरा. त्या प्रत्येक वेळेला महाराज डोळे उघडून नुसते हसायचे.
बर.
काउंटरवर महाराजांची नवीन पुस्तकं असायची, सिद्धसंचार, गुरुसप्तशती. आणि मी प्रत्येक वेळेला दर तीन दिवसांनी चार दिवसांनी गेलो की काउंटरवर विचारायचो की महाराजांचं नवीन पुस्तक, नवीन कॅसेट आली का?
बर.
एक चार पाच महिन्यानंतर तिथला जो माणूस होता तो मला म्हटला, डॉक्टर, तुमच्या घरी रोज काय नवीन असतं?
हम्म.
तुम्ही प्रत्येक वेळेला विचारता, प्रत्येक वेळेला नवीन काय असणार आहे? मी महाराजांकडे गेलो आणि त्यांच्या पाया पडलो. त्यांनी सांगितलं, अरे तू डॉक्टर आहेस, तुला मी काय सांगावं, प्रत्येक क्षणाला माणूस नवीनच असतो.
हम्म.
प्रत्येक क्षणाला तो मागच्या क्षणात मरत असतो, नवीन क्षणात निर्माण होत असतो. त्याच्या अभ्यासाने नंतर कळलं की आपण श्वास घेतो. महाराज सूचक बोलायचे, त्याच्यावर चिंतन करणं हे आपलं काम होतं.
हम्म.
महाराज कधी आठ तास बोलले, दहा तास बोलले, तसं कधी झालं नाही. आपण दहा तास त्यांच्या शेजारी बसलं तर ते दहा शब्द बोलायचे.
बर.
त्या दहा शब्दावर वर्ष वर्ष चिंतन केलं तरी कमी पडायचं. तेच तुम्हाला सांगतोय मी. जेव्हा महाराज म्हणले की अरे प्रत्येक क्षणाला आपण नवीन असतो, तेव्हा मी विचार केला की क्षण म्हणजे काय? आयुर्वेदाचा विद्यार्थी असल्यामुळे, आयुर्वेदाचा पदवीधर असल्यामुळे आम्हाला द्रव्यगुण रसशास्त्र हा विषय झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये त्यांनी एका श्लोकात सांगितलंय, खादिन्यात्मा मनकाल दिशश्च द्रव्य संग्रह, म्हणजे ख आदी पंचमहाभूत, मन, काल, दिक आणि आत्मा ही नऊ द्रव्य सृष्टीमध्ये आहेत.
हम्म. बर.
मग ही नऊ द्रव्य आहेत, ह्याच्यामध्ये आपला शर्ट घ्या, भिंत घ्या, जमीन घ्या, पाणी घ्या, आकाश घ्या, डोंगर घ्या, प्लास्टिकची वस्तू घ्या, गाडी घ्या, लोखंडाची वस्तू घ्या, हे सगळं या नऊ द्रव्यात समाविष्ट आहे. कारण ख म्हणजे आकाश, ख आधी पंचमहाभूत म्हणजे वायू, तेज, जल, पृथ्वी, ही पाच महाभूत नसतील तर कुठलाही पदार्थ नसेल. आता ह्याच्यात सजीव सृष्टी आणि निर्जीव सृष्टी आहे. मग निर्जीव सृष्टीमध्ये हालचाल नाही अशी झाडं आहेत, दगडं आहेत, पण ती पण सजीव आहेत.
हम्म.
त्यांच्यात पण जिवंतपणा आहे, पण हालचाल करणारे जीव वेगळे. त्याच्यामध्ये मनुष्य जीव हा सगळ्यात मोठा. मी एकदा पांडुरंग शास्त्री आठवल्यांकडे गेलो होतो, तेव्हा ते सहज बोलत होते. ते म्हणले, अहो मनुष्य प्राणी आहे, विचार करतो तो प्राणी. विचार करणारा प्राणी म्हणजे मनुष्य. बैलाला विचार करता येत नाही, बेडकाला विचार करता येत नाही, मुंगीला विचार करता येत नाही. आहार, निद्रा, भय, मैथून, खाणं, झोपणं, काहीतरी मोठा आवाज आला तर घाबरणं आणि शरीर संघातून उत्पत्ती, या चार गोष्टी सगळ्या सृष्टीला आहेत. पण माणसाचा जन्म काहीतरी वेगळा आहे. देवानी माणसाला बुद्धी दिली आहे, त्या बुद्धीच्या आधारे त्यांनी विचार करायला पाहिजे, मी कोण आहे. तो सतत विचार करतो तू कोण आहे, आणि तो समोरच्याला शून्य लेखत जातो, स्वतः कोणीतरी मोठा आहे असं समजायचा प्रयत्न करतो. हीच गगनगिरींची शिकवण आहे की तू कोणीही नाहीस, मी कोणीही नाही. तू कोणीही नाहीस, मी कोणीही नाही, परमात्मा सर्व काही आहे आणि तो सगळ्या जगात भरून राहिला आहे, ओतप्रोत भरला आहे. या नऊ द्रव्यामध्ये तो येतो. पंचमहाभूतांबद्दल मी तुम्हाला सांगितलं. तुम्ही कधी शरीराचा विचार करा. डोळ्याची पोकळी आहे म्हणजे आकाश आहे, कानाची पोकळी आहे म्हणजे आकाश आहे, तोंडापासून खालच्या तोंडापर्यंत पोकळी म्हणजे आकाश आहे, नाकापासून फुफ्फुसापर्यंत पोकळी म्हणजे आकाश आहे. नाकातून आपण हवा घेतो, त्याच्यावरती शिवस्वरोदय शास्त्र, विपश्यना, कितीतरी मोठी ध्यान संपदा तयार झाली आहे. तुम्ही कधी विचार करत नाही, पण तुमच्या नाकाच्या पुढे नऊ अंगुळ म्हणजे साधारणपणे नऊ इंचावर श्वास थांबलेला असतो आणि श्वास येत असतो. तुम्ही कधी एका नाकपुडीने घेता, कधी दोन्ही नाकपुडीने घेता, त्याला इडा आणि पिंगला म्हणतात. त्याच्यावर यश अपयश अवलंबून आहे. या दोन्हीचा श्वास घेणं जे आहे याच्यामध्ये सुषुम्ना नावाची पाठीच्या कण्यामध्ये तिसरी नाडी आहे आणि ही जी तिसरी नाडी आहे या नाडीचा संबंध श्वासाशी आहे. हा जो श्वास आहे हा प्रत्येक क्षणाक्षणाला येत असतो आणि क्षणाक्षणाला जात असतो. म्हणून महाराज म्हणले की अरे प्रत्येक क्षणाला तू नवीन होतोस.
हम्म
प्रत्येक श्वास घेतल्यानंतर शास्त्राने असं सिद्ध केलेलं आहे की आपल्या शरीरामध्ये जो शंभर टक्के हवा जाते त्यातली ऐंशी टक्के हवा बाहेर जाते, वीस टक्के हवा फुफ्फुसात राहते, त्यातली चार टक्के फक्त शरीर उपयोगी हवा घेतली जाते.
हम्म
आणि ही वीस टक्के हवा जर राहिली नाही तर फुग्यामधली हवा काढल्यानंतर फुगा जसा चपट होईल तसं फुफ्फुस चपट होऊन प्रत्येक क्षणाला तुम्ही मरून जाल.
हो.
आणि मेल्यानंतर शून्य असतं, मेल्यानंतर काही नसतं. मेल्यानंतर पंचमाभूतात ते शरीर जाळावं लागतं, पुरावं लागतं, झाडावर पारशी समाजानुसार टांगावं लागतं, पाण्यात टाकावं लागतं. ती पंचमाभूत पंचमाभूतात मिसळून जातात. आणि जो जीव आहे, चैतन्य शक्ती आहे, ती क्षणाक्षणाला पुनरुज्जीवित होत असते. मग हा वीस टक्के श्वास जर फुफ्फुसात राहिला नाही तर प्रत्येक क्षणाला तुम्ही मरून जाल. हीच अवस्था मुंगीची आहे, हीच हत्तीची आहे, हीच बैलाची आहे, हीच कोंबडीची आहे, हीच माणसाची आहे. म्हणून माणसाने मांसाहार करू नये, कारण त्याला जन्म देता येत नाही, नवीन तयार करता येत नाही. मग परमेश्वराने तयार केलेलं नाहीसं तर करू नये.
फार सुंदर. इतका सगळा सखोल विचार एका वाक्यात महाराजांनी सांगून टाकला होता की
की प्रत्येक क्षणाला माणूस नवीन होतो.
महाराजांनी जलतपस्या किती वर्ष केली काय?
हा जो क्षणाचा विचार महाराजांनी सांगितला, त्याच्यानंतर महाराज सतत शांत असायचे.
बर.
महाराज जिथं असतील तिथं भरपूर पाऊस असायचा. आजही तुम्ही khopoli ला जा, प्रचंड पाऊस आहे. आजही तुम्ही दाजीपूरला जा, तिथं गव्यांचं अभयारण्य आहे आणि पावसाशिवाय चार महिने काहीच नसतं. आजही gaganbavda महाराष्ट्रात अति पावसाचं ठिकाण म्हणून नोंद आहे. महाराज गगनबावड्याला असायचे. त्यांनी गुहेमध्ये तप केलं. ते पाण्यामध्ये रोज कमीत कमी तीन तास बसायचे.
बर.
सन एकोणीसशे ब्याऐंशी साली मी महाराजांकडे गेलो होतो.
हम्म.
तेव्हा महाराज साठ दिवस पळसंब नावाचं गगनबावड्याच्या अलीकडे पाण्याचा डोह आहे, तिथे आत्ता महाराजांच्या पुतण्याचं बापू पाटणकरांचं घर आहे.
हम्म. हम्म.
त्या पळसंब्याच्या पाण्यामध्ये महाराज साठ दिवस गळ्यापर्यंत पाण्यात उभे होते आणि आशिष बाबा शेजारी बसलेले होते. माझ्या सद्भाग्याने मला तिथे त्यावेळेला दोनदा जायचा योगाला. एकदा गेलो, आठ तास महाराज आशिष बाबांशी बोलत होते आणि मी ऐकत होतो. नंतर आठ तासांनी मी निघून आलो म्हणून मला तेही जा म्हणले नाहीत आणि आशिष बाबाही जा म्हणले नाहीत.
हम्म.
पण मानवी मर्यादा प्रत्येक ठिकाणी आडवी येते. निघून आल्यानंतर परत गेलो तर महाराजांना प्रचंड खोकला होता.
बर.
एवढा खोकला होता की आज बिशांच्या स्टुडिओमध्ये जर खोकलं तर पुलगेटला महात्मा गांधी बस स्टँडवर ऐकू जाईल, एवढ्या जोरात खोकल्याचा आवाज होता.
एवढा जोरात आवाज?
मला गडावर खालपासून येत होता आवाज आणि मी वर गेल्यानंतर महाराज खोकताना पाहून माझा जीव तळमळला. मला असं वाटलं डॉक्टर असून काय उपयोग. मी महाराजांना म्हणलं, महाराज मी तुमच्याकरता काही औषध करून आणू का? महाराजांचा आवाज खूप बारीक होता. ते म्हणले, अरे आण तू, मी घेईन. मी आलो आणि लगेचच महाराजांचं औषध तयार करायला घेतलं. तीन दिवसांनी परत गेलो तर तिथे डी वाय पाटील आणि महाराज गप्पा मारत शांत बसले होते.
बर.
महाराज झोपाळ्यावर होते, पाटील आणि तीन चार माणसं समोर होती. आणि महाराजांच्या गप्पा कशावर चालल्या होत्या? पाणी आणि हवा. आठ दहा तास महाराज तिथे बोलत होते आणि दहा तास मी तिथे थांबलो होतो. दहा तासानंतर ते डी वाय पाटील निघून गेल्यावर मला म्हणले, अरे औषध आणलंय ना, ठेव तिथे, मी घेईन. मी म्हणलं, महाराज काय रे? अहो म्हणलं, तुमचा एवढा मोठा खोकला चार दिवसापूर्वी होता, आता तुम्ही एकदाही खोकला नाहीत.
हम्म.
किती जबरदस्त महाराजांची पंचमहाभूतावर कमांड आहे बघा. ते मला म्हणले, अरे त्याला थोडा बाजूला ठेवला होता, त्याला थोडा बाजूला ठेवला होता. आणि नंतर परत ते खोकायला लागले.
बर.
नंतर मी पाया पडलो आणि निघून आलो. आठ दिवसांनी परत गेलो तेव्हा महाराजांनी सांगितलं, अरे इथे खूप मोठा भूकंप होणार होता, जगात मोठी जीवहानी होणार होती, ती वाचवण्याकरता मी सात दिवसाचं जलतप केलं, त्यामुळं तो खोकला आला आणि तो खोकला मी सहन केला आणि तो खोकला बरा झाला आणि भूकंप गेला.
वा.
तुझ्या औषधांनी गेला म्हण, निसर्गाने गेला म्हण, गेला एवढं खरं. महाराज एक दिव्य शक्ती होते हो. माझं तर म्हणणं असं आहे की महाराज हे पृथ्वीला पडलेलं स्वप्न आहे.
तुम्ही त्यांच्या फार जवळचे आहेत, म्हणजे अशी मोजकी व्यक्ती आहेत जे महाराजांच्या जवळ होते, महाराज त्यांच्याशी बोलायचे, महाराज भेटल्यानंतर निसर्गावर बोलायचे, पाणी या विषयावर, निसर्गप्रेमीच होते खरं तर. त्यांना संदेश आला आणि अख्खं भारतभर त्यांनी पायी प्रवास केला होता. त्याबद्दलचा काही किस्सा आहे?
त्याच्याबद्दल असं आहे की महाराजांचा जन्म जो आहे तो patan तालुक्यात मंडुरे या गावी झालेला आहे. आणि वयाचे ते तिसऱ्या वर्षाचे असताना त्यांच्या मातोश्री गेल्या, पाचव्या वर्षाचे असताना त्यांचे पिताश्री गेले. patan हे पाटणकर हे त्यांचं आडनाव, श्रीपाद हे नाव. नंतर त्यांना सांभाळायला मंडुऱ्यात कोणीच नसल्यामुळे ते आजोळी माने यांच्याकडे कराडला गेले. याच्यामध्ये महाराजांना असं वाटलं की आपण पंढरपूरला जावं.
बर.
त्यामुळे वारकरी संप्रदाय आलेला होता. वारी आपल्याकडे फार जुनी चालू आहे.
हो.
त्या वारीमध्ये जाताना महाराज वारी बरोबर पंढरपूरला गेले. पंढरपूरला गेल्यानंतर एका संन्याशाबरोबर ते चालत चालत ग्वाल्हेर जवळ गेले. तिथे त्यांना एक ऋषी भेटले, त्यांचं नाव चित्रानंद.
हम्म.
त्यांच्याकडे ते तीन वर्ष राहिले आणि त्याच्यानंतर चित्रानंदांनी त्यांना सांगितलं की आता तू हिमालयात जा. त्याच्यानंतर ते हिमालयात गेले. ह्या सगळ्या प्रवासामध्ये कुठे खाण्याचा पत्ता नाही, कुठे कशाचा नियम नाही, कोणी आपलं नाही परकं नाही, मिळालं तर खाल्लं नाही तर नाही. मला आठवतंय गगनगिरी महाराजांना मी नेहमी बोलवायचो, ब्याण्णव सालापासून बोलवायचो. दोन हजार चार साली माझ्याकडे ते आले. आल्यानंतर मी त्यांना हेलिकॉप्टरनी घेऊन आलो, का तर त्यांना चालता येत नव्हतं. त्यांचे पाय माशांनी खाल्लेले होते आणि हात पण माशांनी खाल्लेले होते, त्यामुळे हाताने खाता पण येत नव्हतं, पायाने चालता पण येत नव्हतं. म्हणून त्यांना मी हेलिकॉप्टरनी घेऊन आलो. मग हेलिकॉप्टरनी घेऊन आल्यानंतर ते माझ्याकडे आले, मी त्यांची पाद्यपूजा केली, मी त्यांना दवाखान्यात नेलं वरती, त्यांना एका कोचवर बसवलं. आमच्या आईनी महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे, त्या महालक्ष्मीचं दर्शन त्यांनी घेतलं. त्याच्यानंतर ते आत पलंगावर झोपून राहिले होते, तर ते साडेचार तास पलंगावर एका पडून राहिले होते. त्यांच्या जेवणाची शुद्ध नाही, काही नाही, त्यांच्या शिष्यांचं काही नाही. माझ्या हातून त्यांनी फक्त दोन बोटं आमरस चाटून खाल्ला. आणि महाराज आले म्हणून माझ्याकडं जवळजवळ वीस ते पंचवीस हजार पान त्यांच्या येण्यावर सगळं जग जेवलं, पण तो बाबा दोन बोटं आमरसावर फक्त.
बर.
आणि संध्याकाळी नंतर मी त्यांना म्हणलं, माझं उपास्य दैवत वाघजाई म्हणून आहे, तुम्ही इथे वाघजाईला चालता का? ते म्हणले चल. म्हणून मग त्यांना वाघजाईला नेलं. वाघजाईला त्यांनी बसून दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आमच्या इथं भोरला जानाईचं देवस्थान आहे, तिथे त्यांनी दर्शन घेतलं. त्यांची कुलदेवता जानाई म्हणून म्हणून त्यांना जानाईला नेलं. जानाई नंतर परत हेलिकॉप्टर पाशी आणून सोडलं आणि हेलिकॉप्टरने त्यांना khopoli ला आणून पोस्ट केलं. तर तुम्ही जे विचारलं मला की महाराजांनी पायी प्रवास केला, तर जेव्हा महाराज माने यांच्याकडून पंढरपूरला गेले, पंढरपूरहून ग्वाल्हेरला गेले, चित्रानंदांनी त्यांना हिमालयात जायला सांगितलं.
हं. हं. हं.
हा सगळा त्यांनी पायीच प्रवास केला होता. त्यांना कोणी दहा रुपये तिकिटाला दिलेले नव्हते.
बरोबर.
आणि ते हिमालयामध्ये योगायोगाने मी चारधाम यात्रेला गेलो होतो, तेव्हा यमुनेतरून येत होतो.
बर.
तर येता येता परमेश्वराने माझी खूप परीक्षा घेतली. जेव्हा मी जात होतो यमुनोत्रीला तेव्हा एकाएकी माझ्या देखत अख्खा डोंगर खालती पडला.
हं. हो.
डोंगर खालती पडला आणि त्या पडलेल्या डोंगराच्या कडेने मला जावं लागलं यमुनोत्रीला. तर जाताना एका ठिकाणी एक ओहोळ होता, त्या ओहळामध्ये फक्त पंजे बुडतील एवढं पाणी होतं.
हं.
आणि मी यमुनोत्रीहून जेव्हा परत आलो तेव्हा गळ्या इतकं पाणी झालं होतं. आम्ही तेरा जणांनी असे एकेकांचे हात धरत धरत आलो त्या पाण्यातून अलीकडे. त्याच्यानंतर एक जीप केली, त्या जीपनी भटवाडी नावाचं गाव आहे तिथे आलो. तर तिथे आमच्या देखत समोर एक पाचशे फूट रुंद पाचशे फूट खोल खालती रस्ता काचला आणि आम्हाला तिथे थांबण्याशिवाय गत्यंतर आहे. मी आम्ही दोन दिवस तिथे थांबलो. पण मी तिथे दोन दिवस का थांबलो त्याचं उत्तर गगनगिरी आहे.
कसं?
गगनगिरींनी त्या भटवाडीला तीन महिने तप केलं होतं.
बर.
तर मला महाराजांनी तिथं आपोआप नेलं.
तिथे मी थांबलो. दोन दिवसांनी मी परत त्या खड्ड्यात उतरून वर आलो आणि दुसरी गाडी करून पुढे आलो. पण मला तिथे महाराजांनी कसं नेलं याचं हे उत्तर आहे. आणि नंतर मी जेव्हा khopoli ला जाऊन त्यांना सांगितलं तेव्हा त्यांनी नुसता असा हात केला आणि हसले. तर महाराज खूप कमी बोलायचे, पण जे बोलायचे ते एवढं अचूक असायचं, एवढं अचूक असायचं की तुम्हाला मगाशी मी सांगितलं की अरे प्रत्येक क्षणाला तू नवीन होतोस. माझं काउंटरवरचं झालेलं बोलणं महाराजांना माहीत पण नव्हतं, पण त्यांनी त्याचं उत्तर एका ह्याच्यात दिलं की अरे प्रत्येक क्षणाला तू नवीन होतोयस, मग कसा नवीन होतोय त्याचंही उत्तर मगाशी मी तुम्हाला दिलं. तर महाराज जेव्हा त्या भटवाडीला तप करत होते तेव्हा तिथे एक सिद्ध संचार म्हणून महाराजांचं पुस्तक आहे, त्याच्यात उल्लेख आहे की तिथे ते अंगावर कपडे नाहीत, काही नाहीत, गंगेच्या पाण्यात नुसते बसून होते.
हम्म.
तर तिथे बसताना आठ दिवस त्यांना काही अन्न मिळालं नव्हतं, गंगेचं पाणी पिऊन ते राहत होते. तर एक दिवस ते पाण्याच्या बाहेर आले तर तिथे एक अकरा फूट उंच साधू आला आणि त्यांनी महाराजांच्या डोक्यावर तीन टपल्या मारल्या.
हम्म. बर.
तेव्हा महाराज त्याच्याकडे पाहायला लागले आणि ते त्याच्याकडे पाहत होते. ते म्हणले अरे भूक लागली सांग की गदड्या.
बर.
महाराज हसायला लागले नुसते. आणि मग त्यांनी झोळीतून तीन गोवारी सारख्या शेंगा काढल्या, त्या हाताने चोळल्या आणि त्याच्यातून वऱ्याच्या दाण्यासारखे आठ दहा दाणे निघाले. ते दाणे त्यांनी महाराजांच्या पुढे धरले. महाराज त्याच्याकडे पाहत होते नुसते आणि त्यांनी हात धरला होता.
हम्म.
अरे खा ना. मग त्यांनी त्यातले एक दोन तीन दाणे खाल्ले. आता खाऊ नको म्हणले, पाण्यात टाकून दिलं त्यांनी. पण त्या खाल्लेल्या तीन दाण्यावर महाराज जवळजवळ साडेचार पाच महिने होते.
बर.
त्यांना भूक लागली नाही, लघवी झाली नाही, संडास झाली नाही, स्वस्थ देवाचं नामस्मरण करत बसून राहिले. तर त्या दाण्यामध्ये अशी शक्ती होती की भूक लागणार नाही. मग आमचं शास्त्र असं सांगतं की भूक लागली नाही म्हणजे तुम्हाला कॅन्सर होईल, तुम्ही मरून जाल. पण महाराजांचं सगळं शरीर ठणठणीत होतं.
हम्म.
भूक न लागता सुद्धा त्यांच्या शरीराचं पोषण कसं झालं असेल हे महाराजांना मी विचारलं. त्याच दिवशी रात्री महाराज स्वप्नात आले. ते म्हणले अरे तुला पाहिजे होतं ना मी कसा जगलो ते सांगतो म्हणले तुला.
बर.
आणि बंद झाले सांगणं. आणि नंतर माझं डोकं चालू झालं की आता आपण खातो म्हणजे काय करतो, आपण भाकरी खातो. भाकरी कशाची होते? ज्वारीच्या पिठाची होते, मक्याच्या पिठाची होते, नाचणीच्या पिठाची होते. हे सगळं शेतात उगवतं. शेतात कसं उगवतं? पेरलं जातं. पेरलेलं जे आहे त्याला खत टाकतो आपण, रोपं येतात, काही शेंगा येतात, त्या शेंगातून बाहेर पडतं, काही तळाशी लागतं भुईमुगासारखं, त्याच्यात दाणे येतात, ते माणूस खातो. माणसाने हे सगळं पोटाकरता केलंय, निसर्गाने कशा करता केलंय? कसं निसर्ग ते तयार करतो.
आकाशातून ऊन येतं, त्या उन्हातून त्या वनस्पतीचं पचन होतं, ती वनस्पती वाढते, त्याच्यावर कृमी कीटक वाढतात, ती वनस्पती कापून माणूस खातो. मग ते आपण खातो म्हणजे काय करतो, तर ते सूर्यप्रकाश आत घेतो. आणि आपल्या पोटामध्ये अशी व्यवस्था आहे की हे जे खाल्लेलं अन्न आहे याचं आपल्या हाडामासात रक्तात रूपांतर व्हावं. त्याच्याकरता अग्नी ही कल्पना आयुर्वेदाने सांगितली आहे. आयुर्वेदाने सांगितलंय जाठराग्नी आहे, पोटामध्ये जाठराग्नी आहे. आपलं शरीर गरम राहतं ते त्याच्यामुळे राहतं. तो गरमपणा संपला की आपण बोलो राम जाळून टाकतो. कोण करतं हे? हे गगनगिरींनी सांगावं, जे ज्ञान आहे ते. आणि कसं सांगावं तर स्वप्नात, चिंतनात. महाराज असं शिकवायचे. महाराज स्वतः तोंडाने नाही बोलायचे.
हम्म.
तर नंतर ते भटवाडीला असताना तिथून ते छत्रपती कोल्हापूरचे तिकडे गेले होते. तेव्हा छत्रपतींबरोबर ते कोल्हापूरला आले. कोल्हापूरहून ते गडावर गेले. गगनगड्यावर आज सुद्धा महाराजांचे स्थान आहे. तिथे ते बारा वर्ष राहिले. त्या गगनगडावरून चालत चालत तिथून ते दाजीपूरला गेले, फोंडा घाटातून. तिथेही महाराजांचा आश्रम आहे. तिथे ते तीन महिने राहिले. तिथून ते आंबोळगडला गेले रत्नागिरीजवळ, तिथं तीन महिने राहिले. आजही महाराज जेव्हा हयात होते तेव्हा, असं मी म्हणणं चूक आहे, कारण आजही महाराज गेलेले नाहीत. महाराज हे स्वप्न पडलेलं होतं पृथ्वीला म्हणलं ना मी, त्यामुळे महाराजांसारखी माणसं जातच नाहीत, ती असतातच. ती शरीराने असतात तोपर्यंत आपण त्यांचा उपयोग करून घेतो, आणि शरीराने नसतात तेव्हा सुद्धा ध्यान करून त्यांना छळतो माझ्यासारखी माणसं.
हम्म.
मग ते शरीरात असताना दर होळी पौर्णिमेला दाजीपूरला जायचे, दर गुरुपौर्णिमेला khopoli ला यायचे, दर दत्त जयंतीला गगनगडावर जायचे. आंध्र प्रदेशात महाराज गेले होते, तिथे समुद्राकाठी एक दिवस बसले.
बर.
तिथे एक दिवस बसले असताना एक सात आठ वर्षाची मुलगी आली आणि ती त्यांच्या पाया पडली. समोर कुंकू होतं, त्यांनी कुंकू असं हाताने घेतलं आणि तिच्या कपाळावर लावलं. अख्ख्या कपाळावर ते कुंकू पसरलं आणि ती पोरगी बेशुद्ध झाली.
बर.
दोन तीन दिवस महाराज थांबले आणि निघून आले तिथून. आणि नंतर ते इकडे दाजीपूर, आंबोळगड, मन मनोरी या सगळ्या आश्रमात राहत होते. बारा वर्ष गेल्यानंतर त्यांना परत आठवण आली, ते आंध्र प्रदेशात गेले. तोपर्यंत ती पोरगी तिथेच पडून होती.
बर.
सात आठ वर्षाची पोरगी वीस वर्षाची झाली, तिची उत्तम शारीरिक वाढ झाली होती. तिची छाती वाढली होती, तिची कातडी तकतकीत झाली होती, तिचं सगळं शरीर उत्तम होतं, तिच्यात कुठेही बिघाड नव्हता. महाराजांनी परत तिला कुंकू लावलं.
ती उठून बसली. तिला उठून बसायला काही त्रास झाला नाही. आज पेशंट जर कोम्यात तीन वर्ष राहिला तर आम्ही त्याला उठायला बसायला मदत करतो, त्याला हातपाय जवळ घ्यायला सांगतो, फिजिओथेरपी करतो, व्यायाम घ्यायला सांगतो. पण ती पोरगी मस्त उठून बसली. महाराजांनी तिला विचारलं, काय ग कमला, कुठं होती तू? तिचं नाव कमला आहे, महाराजांना कसं कळलं? हो. आणि ती पोरीनी सांगितलं की महाराज मी गणेश लोकात गेले होते, देवी लोकात गेले होते. आता आपल्याला ही जी लोककल्पना खोटी वाटते त्याचे हे पुरावे आहेत. चौदा ब्रह्मांड आहेत पृथ्वीसारखी. ही चौदा ब्रह्मांड कुठं आहेत? तर माणूस जिथे उभा आहे तिथे तलातल, रसातल अशी सात पाताळ आहेत पायाच्या खालती. आणि भू भुव भू स्वाहा, भूलोक भूलोक स्वालोक असे सप्तस्वर्ग आहेत, ते डोक्याच्या वर आहेत. ही चौदा ब्रह्मांड आहेत. मग या वरचे जे लोक आहेत, स्वर्गलोक जो आहे त्याच्यावरती ब्रह्मलोक आहे, सत्यलोक आहे, देवी लोक आहे, गणेश लोक आहे. याचे पुरावे महाराजांसारखी माणसं देतात. तुम्ही विश्वास ठेवा नाही तर नका ठेवू. माझा पूर्ण विश्वास आहे, महाराज सांगतात ते सगळं खरं आहे.